नमस्कार, मी Dhanori B P M branch postmaster. आज यूट्यूबला लाईव्ह येण्याचं कारण आहे की आपल्या पोस्टल इन्शुरन्सला एकशे एक्केचाळीस वर्ष आज पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं सर्व आमच्या विमा पॉलिसीधारकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या पोस्टल इन्शुरन्स हे अतिशय विश्वसनीय अशी एक इन्शुरन्स कंपनी आहे, ज्याला की आपण भारतीय डाक जीवन विमा म्हणतो. त्यांना आज एकशे एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाले, तरी त्यानिमित्तानं सर्व आमच्या पॉलिसीधारकांना खूप खूप शुभेच्छा. पोस्टल इन्शुरन्सच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर आपल्याला दहा हजारापासून दहा लाखापर्यंतचा आपल्याला विमा घेता येतो. कमीत कमी पाचशे रुपये ते असं पन्नास हजारापर्यंतचा हप्ता बसतो. त्याच्यामध्ये आपल्याला दीड लाखापर्यंत आयकरामध्ये सूट आहे. विशेष म्हणजे आपल्या पोस्टाचं कमी प्रीमियम आणि जास्त बोनस असं वैशिष्ट्य आहे आणि विश्वसनीयता तर सांगताच येत नाही. म्हणजे एकशे एक्केचाळीस वर्ष एवढं अजून कुठल्याच कंपनीला इतके दिवस कुठलीच विमा पॉलिसी चालत नाही. थोडे दिवस चालतात, गुंडाळून आपलं गबाळ होऊन जातात. आपली भारतीय डाक विमा आहे अतिशय विश्वसनीय आहे. त्यासाठी आपल्याला जे बचत करायचं असेल तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये या. कमीत कमी प्रीमियममध्ये आपल्याला जास्तीत जास्त कसं बोनस मिळतो याचं पण आपल्याला मार्गदर्शन होईल. आणि काळाची गरज आहे विमा संरक्षण असणं आणि आपल्या कष्टाच्या पैशाचं मोल म्हणजे आपण जी जपणूक करतो त्याचं आपल्याला मूल्य मिळालं पाहिजे. उगा आपण कुठं तर पैसे भरलो आणि कंपनी गुंडाळली निघून गेली असं होणे. त्यासाठी आपल्याला जर बचतच करायची असेल तर आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये या, आपली बचत करा, आपल्या पैशाचं संरक्षण होतं आणि विशेष म्हणजे आपलं पण संरक्षण होतं. बघा, दहा हजारापासून दहा लाखापर्यंत आपल्याला संरक्षण घेता येतं आणि त्याच्यामध्ये असं आहे की आपल्याला अवकाशी पासबुकची सुविधा आहे. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जवळपास दीड लाख पोस्ट ऑफिस आपल्या भारतामध्ये आहेत छोटे मोठे. त्या ठिकाणी आपण जाऊन स्वतः पैसे भरले की आपल्याला पासबुकमध्ये शिक्का मिळतो, शिक्का मारून मिळतो. त्याच्यामुळं आपल्याला ह्याची भीती नाही की बाबा आपण कोण्यातरी एजंटकडे पैसे दिले आणि त्याने घेऊन गेला, असं होत नाही. त्याच्यामुळं आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये या, आपलं विमा संरक्षण करून घ्या. बघा, होणी घटना एखादी होऊ शकते म्हणजे आणि एखादी घटना घडली तर आपण पहिल्यांदा काय म्हणतो, बाबा त्याचा विमा आहे का बघा बघा म्हणतो. त्याच्यापेक्षा आधीच होणी घटना घडली तर त्यासाठी आपल्याला काहीतरी बचत राहावं, आपलं संरक्षण व्हावं, आपल्या पैशाचं बी सुरक्षित राहावं आणि आपलं पण संरक्षण राहावं. आपण एवढं कष्ट कशासाठी करतो? आपल्या मुलं मुलं बाळं आईवडील यांच्यासाठी. बाबा आपण करता माणूस आहे. होणी घटना घडली, हो असं नाही, पण होणी घटना जर घडलीच तर संरक्षण महत्त्वाचं आहे. आपण काहीतरी बचत करावं आणि बचत करत असताना जिथं आपला विश्वास आहे, जिथं मोठ्या प्रमाणात आता एकशे एक्केचाळीस वर्ष झालं अविरतपणे आमची पोस्ट ऑफिस सेवा देत आहे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे, आपण जर पैशाची बचत करायचं असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिस निवडा. आपल्या जवळच्या कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जावा, तुम्हाला त्याची सखोल माहिती मिळते. आणि बचत करणं ही काळाची गरज आहे. आपल्याकडं कितीही पैसा आला तरी ती शिल्लक राहत नाही.
त्यासाठी आपल्याला बचत करणं गरज आहे. बचतीची बरोबर त्या त्याचं संरक्षण त्या पैशाला बी आपल्याला सुरक्षित भेटलं पाहिजे. उगा आपण पैसे विल्यात म्हणून कुठं तर कुण्या तर कंपनीत जमा केलं ती कंपनी गुंडाळून गेली. एकशे एक्केचाळीस वर्ष झाले बघा, अविरत सेवा आहे, विश्वसनीय. तुम्हाला कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जावा, तुम्हाला याची सविस्तर माहिती भेटते. त्यासाठी आपण लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा किंवा माझ्याशी संपर्क साधा. आपल्याला कुठलंही आपल्याला पॉलिसी काढता येतं. कमीत कमी प्रीमियम आहे, जास्तीत जास्त बोनस आहे आणि आपल्याला संरक्षण आहे. त्यासाठी आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये या आणि आपलं संरक्षित विमा काढून घ्या, आपली बचत करा. बचत काळाची गरज आहे. त्यासाठी सर्वांना पुनश्च एकदा विनंती आहे, आपण आपली जी बचत करायची आहे ती आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये या, माझ्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सदोतीस अडुसष्ट पासष्ट. तरी आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, आपल्या पोस्टल लाईफ इन्शुरन्सची काढून घ्या आणि आपलं संरक्षण करा, आपली बचत करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.